ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पंचकल्याण महामहोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात, वीरकुमार पाटील यांनी दिल्या महामहोत्सवा संदर्भात सूचना. कोगनोळी येथील समस्त जैन धर्मीयांच्या वतीने दिनांक बावीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी अखेर संपन्न होत असलेल्या पंचकल्याण महामहोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आलेली असून माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी सोमवारी सायंकाळी तपोभूमी या ठिकाणी श्री शांतिसागर महाराज भवनमध्ये आयोजित बैठकीमध्ये विविध कमिट्यांचा आढावा घेऊन सर्व कमिट्यांना योग्य त्या सूचना देऊन कार्यक्रम अभूतपूर्वरित्या यशस्वी करण्याचे आवाहन सर्व उपस्थितांना केले.
स्वागत कुमार पाटील यांनी केलं. यावेळी मिरवणूक विभाग, जेवण विभाग, पूजा विभाग, बँजो विभाग, लोकार्पण सोहळा विभाग, पार्किंग विभाग, पाणी विभाग, स्वच्छता विभाग इत्यादी सारख्या सर्व विभागाचा आढावा वीरकुमार पाटील यांनी घेऊन योग्य त्या सूचना केल्या. चाळीस वर्षानंतर कोगनोळीमध्ये अशा प्रकारचा पंचकल्याण महामहोत्सव सोहळा संपन्न होत आहे. त्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना या महामहोत्सव सोहळ्यामध्ये समावेश करून घेण्याची सूचनाही यावेळी त्यांनी केली आहे. पंचकल्याण महामहोत्सव सोहळ्यानिमित्त गावातील प्रत्येक मंडळाच्या संस्थांचा सहभाग व्हावा, तसेच मिरवणूक भागामध्ये मिरवणूक मार्गामध्ये स्वागत फलक उभारण्याचाही निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. श्री क्षेत्र एकशे आठ शांतिसागर महाराज तपोभूमी गुफा या ठिकाणी महामंडप उभारणी करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. पूजा अर्चा करण्यासाठी आवश्यक असणारे सर्व मंडपाची रचना करण्यात येत आहे. पंचकल्याण महामहोत्सव यशस्वी करण्यासाठी गेल्या महिन्याभरापासून माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महावीर जयंती उत्सव मंडळ व त्यांचे सर्व पदाधिकारी, वीर सेवा दल व त्याचे सर्व पदाधिकारी, चक्रेश्वरी महिला मंडळ व त्यांचे सर्व पदाधिकारी, समस्त जैन बांधव, श्रावक श्राविका प्रयत्नशील आहेत. पंचकल्याण महामहोत्सव पूर्वनियोजन बैठकीला माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, वीरेश्वर पतसंस्थेचे चेअरमन कुमार पाटील, पीकेपीएसचे चेअरमन अनिल चौगुले, बाळासो पाटील, बाळासो कागले, युवराज कोळी, संजय खोत, रमेश शेट्टे, राजाराम चौगुले, रमेश दावडे, धीरज मगदूम पाटील, राजू चौगुले यांच्यासह समस्त जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी के डी पाटील यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.